आप्पा निमगाव दावडीच्या खंडोबाला जोडीने आले तुम्ही इथं. थांबा, ते पाच पायऱ्या उचलायचं राहिलेलं आहे इथं कुठेतरी. पाच पायऱ्या उचला, नाही तर नाव तरी घेतल्याशिवाय तसं तुम्हाला जाता नाही येणार. वहिनी नाव घ्या, चला आता नाव घ्यावं लागेल. तसं नाही, तसं नाही, नाही नाही, इथं या जवळ या. अहो असं नाही, या जवळ देवाच्या दारात नाव. हा मग आप्पा मागायचं, मग तुम्ही जोडीन संगच थांबा. हा घ्या नाव घ्या वहिनी.
चांदीची जोडी लग्नाची खूण, ज्ञानेश्वरांचं नाव घेते नात्यांची सून.
वा वा वा, अहो टाळीच झाली इथं आप्पा. आप्पा तुम्ही मंडळीचं नाव तर घ्या ना. घ्या नाव घ्या, नाव घ्या. ते जवळ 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 सांगा. नाही नुसत हा? आपण नाव तुमच्या लक्ष देईना का? शा- बस. वा वा, सुंदरच झाला वा कार्यक्रम हा.